अंशतः अनुदानित शाळांना टप्पा अनुदान देण्यात शासन स्तरावरून दिरंगाई झाली आहे. त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. शिक्षकांनी या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी होत सरकार विरोधात रोष व्यक्त केला. टप्पा अनुदान मंजुरीचा अध्यादेश निघाला नाही तर विधानसभा निवडणुकीत सरकार विरोधात मतदान करण्याचा इशारा शिक्षक संघटनांनी दिलाय.
विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. स्टेशन रोड, विनस चौक, B News कॉर्नर मार्गे शिक्षकांचा आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. शासनाच्या प्रचलित धोरणानुसार अंशतः अनुदानित शाळांना टप्पा अनुदान देण्याची प्रक्रिया रखडली आहे. त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आला. आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार भगवानराव साळुंखे, शिक्षक नेते दादा लाड, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. सन दोन हजार सोळा साली ज्या शाळांना वीस टक्के अनुदान लागू झालंय त्या शाळांना दरवर्षी वीस टक्केनुसार मागील पाच वर्षात म्हणजेच सन दोन हजार वीस पर्यंत शंभर टक्के अनुदान मिळणं अपेक्षित होतं. पण शासनाच्या लाल फितीच्या कारभारामुळं अंशतः अनुदानित शाळा टप्पा अनुदानापासून वंचित राहिल्यात. या प्रश्नासाठी आजवर शिक्षक संघटनांनी मोर्चे, निदर्शनं अशी अनेक आंदोलनं केली. प्रत्येक वेळी तत्कालीन शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडून फक्त आश्वासनं मिळाली, पण टप्पा अनुदान काही मिळालेलं नाही. त्यामुळे आता अंशतः अनुदानित शाळांना टप्पा अनुदान मंजुरीचा अध्यादेश काढला नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सरकारला मतदान करणार नाही, तसंच सर्व मंत्र्यांच्या निवासस्थानासमोर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. शिक्षकांच्या शिष्टमंडळाच्या वतीनं अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. या मोर्चामध्ये खंडेराव जगदाळे, बीजी बोराडे, शिवाजी कुरणे, सुनील शेंडे, शशिकांत खडके, सुभाष खामकर यांच्यासह शिक्षक सहभागी झाले होते.